आपल्याकडं येनवन मधील श्रीमंत कुटुंबातील वेल सेटल, सेटल फॅमिलीतील एक आय आय टी इंजिनियर हँडसम मुलगा आलेला आहे ते त्याचा परिचय करून देतील काय नाव हो तुमचं नमस्कार माझं नाव आहे प्रज्वल शिंदे तर मी बी टेक केला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधून एन आय टी नागपूरला त्यानंतर मी जॉब केला होता टाटा मोटर्सला नंतर मी एम बी ए आता केलाय आय आय टी बॉम्बेमधून आणि सध्या मी एक्सचेंचरला जॉबला आहे पुण्याला बाय पॅकेज नका याच्यावर पॅकेज सांगलं तर इंस्टॉल दे पॅकेज तुमचं चांगलंच आहे माहीत असे काही विषय नाही कशी मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा तुमची कशी मुलगी पाहिजे सांग मुलगी सांगा किती मुलं तुम्हाला मला दोन मुलं आहे मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे ते दोघही पुण्याला असतात माझा मोठा मुलगा इंजिनियर आहे आणि त्याची बायको पण इंजिनिअर आहे मला आता मी छोट्या मुलासाठी मुलगी बघती आहे तर मुलगी उच्च शिक्षित असावीच पण त्याचबरोबर सुसंस्कृत असावी, पर असावी म्हणजे परिवाराला धरून राहणारी किंवा पारंपरिक आपले जे काही सण असतात उत्सव असतात ते सगळं मनापासून करणारी बाकी जॉब करू शकते किंवा तिचं म्हणजे तिला स्वातंत्र्य बाकी असेल फक्त एक असतं की घराला धरून असणारी सुस्वभावी मुली असायला पाहिजे साहेब तुमची काय अपेक्षा तुमची काय एवढी मोठी अपेक्षा नाही परिवाराला धरून चालली माझी अपेक्षा म्हणजे मुलाच्या आईने सांगितलं नाही आणि विशेष आम्हाला मुलगी नाहीये सून म्हणजे सून म्हणून घेण्यापेक्षा मुलगी म्हणून राहावी ही मोठी अपेक्षा आहे साहेब कुठं सर्व्हिसला होते माझा बिझनेस आहे बिझनेस मध्ये रिटायरमेंट नसते हाँ. जो पण हातपाय तो पण <laughs> बिझनेस चालू राहणार आणि एन वन मध्ये कुठं आला बांगला तुमचा बॅक गरवडेयम गरवडेयमच्या बॅकसाइडियमच्या बॅकसाइड बर बर आता तुमचं तर सर्व परिवार चांगला आहे स्वतः मूळ गाव कोणतं तुमचं मूळ गाव आहे चिंचोली तालुका बार्शी आहे जिल्हा सोलापूर एकोणीसशे साठ पासून आम्ही स्थायिक नगर मध्ये स्थायिक आणि माहेर कुठलं ताई तुमचं माहेर माझं आहे नाचनवेल तालुका कन्नड शिंदे का शिंदे नाही थोरात थोरात पाटील मग त्या नातेवाईकच आहे तुम्ही आमचे नातेवाईक म्हणजे सगळं आपला महाराष्ट्र आहे कारण माझे नातेवाईक चौक पसरलेले आहे कारण मला आता गेल्या पंधरा वर्षाचा जो अनुभव आहे आतापर्यंत काय जुळतात सगळं अभ्यास झालेला आहे आणि तुमच्या परिवाराला मी गेल्या दोन पाच वर्षापासून ओळखतो तुमचं <laughs> लग्न आपल्या हातून शंभर टक्के होणार सुंदर मुलगी भेटणार सुसंस्कारी भेटणार आपल्याकडे फक्त इंजिनियर डॉक्टर अधिकारी उच्च शिक्षितच घेतोय कारण मी दहावी बारावी शेतकरी हे आता घेतच नाही सुरुवातीला घेतले मी दोन पाच वर्षे इतका व्याप वाढला मी एवढ्याला सर्व्हिस देऊ शकत नाही मग फक्त उच्च शिक्षितासाठी आता त्याच्यात तुमचा परिवार सगळा सुशिक्षित आहे दुसरी गोष्ट एन वन मध्ये तुमचा बंगला आहे त्याच्यात पुण्यामध्ये पण फ्लॅट काही आहे ना पुण्याला पुण्याला पण फ्लॅट आहे बरं आता मोठ्या मुलांनी काही परत घेतला मुलांनी त्याचा स्वतःचा फ्लॅट बुक केलेला आहे छान आता छोटा पण लग्न झाल्यानंतर त्यांचीच आहे पण त्यांचं त्यांचे स्वतंत्र पण राहील हा तर अजून काही तुमची अपेक्षा डॉक्टर इंजिनियर शिक्षणाची काही अडथळ अशी नाही तशी काही अडथळ नाही डॉक्टर इंजिनियर दोन चालतील शिक्षण हा हा बर बर सी ए पण चालेल आर्किटेक्चर मुलगी असेल तीही चालेल चाले। मुलगा दिसायला हँडसम आहे आर्थिक स्थिती चांगली आहे आणि पॅकेज खूप काही चांगला आहे ज्यांना खरंच पॅकेज माहिती पाहिजे तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी कारण मी